नमस्कार, मी Pratiksha Shiwankar, म्हणजे Tula Japnar Aahe या मालिकेतील अंबिका. आज आम्ही आकुर्डीला आलोय, वारीत सहभागी होतोय आणि आता माझा प्रतीक्षा ते अंबिकाचा प्रवास सुरू आहे, कारण मी अंबिकाच्या गेटअपसाठी रेडी होतीये आणि मला काय करायचं आहे काय नाही करायचं यासाठी एक खास व्यक्ती आहे <laughs> पौर्णिमाताई. ती मला सांगतेय की मेकअप असा कर, हेअर असे झालेत, अमुक कर तमुक कर. ती मला गाईड करते या सगळ्यासाठी. ताई, ओके आहे मेकअप?
मस्तच आहे. खूपच छान केलं तू.
<laughs> Thank you. Yes, आता पटापट रेडी होऊया, आपल्याला 5 पर्यंत वारीत पोहोचायचंय. साडी नेसली की आपण परत भेटू. हा अंबिकाचा फ्लॅशबॅकचा लुक आहे, म्हणजे जेव्हा अंबिका हयात होती, तिचा अथर्वचा चांगला संसार सुरू होता आणि वेदा होती, तो हा लुक आहे. ऑफकोर्स मला वारीच्या ठिकाणी जर त्या भूताच्या लुकमध्ये पाठवलं तर लोकं बहुतेक घाबरली असते, म्हणजे घाबरले घाबरले असते, पण तो एक नसलेला लुक करण्यात काही पॉईंट नव्हता. सो हा आमच्या संपदा महाडिक, जी आमची कॉस्ट्युम डिझायनर आहे, तिने हा लुक सेट केला आहे माझा अंबिकासाठीचा. नाही, आणि माझी ना खूप मनापासून इच्छा आहे की पुण्यापासून पंढरपूरपर्यंत वारीसोबत जावं, ही माझी खरंच खूप मनापासूनची इच्छा आहे. पण येस, झी मराठीने हा जो काही कार्यक्रम आयोजित केला आहे त्यामुळे ॲटलिस्ट जी लोकं चालली आहेत त्यांची सेवा करण्याचं एक भाग्य मिळतं आहे. मी अगं आषाढी एकादशीचा उपवास तर असतोच, नो डाऊट, तो खूप वर्षानुवर्ष आई वडील आजी आजोबा यांना बघून करते आहे. पण मी महिन्यातल्या ज्या 2 एकादशी येतात त्याही करते दर महिन्यातल्या. सो पण ही एकादशी मोठी असते आपल्या घरात. हां, एक आषाढी एकादशीच्या उपवासचा किस्सा असा की सुरुवातीला तो उपवास सुरुवात केली होती की साबुदाणा खिचडी जास्त खायला मिळावी म्हणून. घरचे नाही तर काय करायचे की साबुदाणा खिचडी खा, तुम्हाला हवी आहे तर खा लहान मुलांनी, पण मग त्यानंतर जेवायचं आहे असा एक अट्टहास असायचा. त्यामुळे मग नाही जेवायचं नाही, फक्त साबुदाणा खिचडी खायची यासाठी उपवास करायला सुरुवात केली होती मी. पण मग नंतर ते स्पिरिच्युअली घेऊन ते नंतर मग सुरू झालं. आवडतं गाणं विठ्ठलाचं, विठू माऊली ही माऊली जगाची, हे गाणं मला आवडतं. सगळीच अभंग आवडतात, पण हे अभंग जास्त आवडतं मला. आणि आत्ता जर असं गायला वगैरे सांगितलं तर मला पटकन गाणं आठवणार नाही. आणि मी जास्त कनेक्टेड श्रीकृष्णाशी आहे, लड्डू गोपाल. तर त्याचं कुठलं भजन मी गाऊ शकते अगदीच. आणि खरं तर ही सगळी एकाच व्यक्तीची रूप आहे. श्रीकृष्णाचं, द्वारकाधीशांचंच हे एक रूप आहे, विठ्ठल. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. Thank you. <laughs> मी तयार झाले आहे. आता इतर मालिकेच्या माझ्या सगळ्या मैत्रिणी त्याही तयार होत आहेत. आम्ही सगळ्या तयार झालो की आपण सगळे एकत्र वारीला जातोय आणि आम्ही तुम्हालाही घेऊन जाणार आहोत. सो चला आमच्यासोबत.
हॅलो, नमस्कार. मी अक्षया. अर्थातच मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एका स्पेशल कार्यक्रमासाठी आज इथे पुण्यात आली आहे. झी मराठीतर्फे आज आम्ही पालखी सोहळा इथे साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत सगळे. आणि मी जशी तुम्हाला रेडी झालेली दिसतीये तसंच माझ्या सहकलाकार, मैत्रिणी, मित्र सगळे नटून थटून पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तर मला खूप मजा येणार आहे, कारण खूप वर्षांनी पुन्हा एकदा इतक्या जवळून पालखी अनुभवायला मिळणार आहे. आणि तुम्हाला साडी तर दिसतेच आहे, ऑफकोर्स माझ्या स्वतःच्या ब्रँडची भरजरीची साडी आज मी नेसली आहे. आणि मराठमोळं पद्धतीचं सगळं ज्वेलरी घालायची असं म्हणून पालखीसाठी थोडी मॉडिफाईड ज्वेलरी आपण घातली आहे. मोती बेस्ड असला तरीसुद्धा आता आधुनिक पद्धतीचे सगळे डिझाईन्स आपल्याला कायमच आवडतात, तर त्या पद्धतीचं हे नेकलेस आहे. चला मग आता माझ्याबरोबर तुम्ही वारीला या.